मतदानाची टक्केवारी वाढावी याच अनुषंगाने प्रशासनाकडून स्वीप मतदान जनजागृती अभियान मॅरेथॉन दौड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा प्रशासन यवतमाळ व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यवतमाळ नगर परिषद यांच्या वतीने 78 यवतमाळ विधानसभा मतदारसंघासाठी 20 नोव्हेंबरला सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान होणार आहे. यासाठी मतदारांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी यवतमाळच्या नेहरू स्टेडियम येथे स्वीप मतदान जनजागृती अभियान मॅरेथॉन दौड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये खेळाडूंसह विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून यवतमाळ शहरातील विविध भागात मतदानासाठी जनजागृती करण्यात आली आहे.
केलेली आहे.
आपल्याला माहीतच आहे की या 20 तारखेला, 20 नोव्हेंबरला सार्वत्रिक विधानसभा निवडणूक जी आहे त्याकरिता मतदान होणार आहे आणि या मतदानामध्ये जिल्ह्यामध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी आणि सर्व लोकांनी या लोकशाहीच्या प्रक्रियेत सहभागी व्हावं या दृष्टिकोनातून आमच्या जिल्हा निवडणूक विभागाकडून विविध प्रकारचे उपक्रम स्वीप म्हणून राबवण्यात येतात आणि त्या दृष्टीने आजची ही जी रॅली आहे ती या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या निमित्तानं मी जिल्ह्यातील सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो की या मतदान प्रक्रियेमध्ये स्वतः तुम्ही कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान करा आणि लोकशाहीला परिपक्व करा.